जय जोहार, जय आदिवासी. नमस्कार मित्रांनो, मी Arvind Bendga. आपण नागपूरमध्ये आहोत. गेले 2-3 दिवस नागपूर या ठिकाणी जो काही आदिवासींचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये विविध गोष्टी आपण पाहतोय. या कार्यक्रमामध्ये आपण भरपूर असे नृत्य स्पर्धा बघितल्या, पण आज 15 तारीख आहे आणि आज भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंती निमित्ताने गौरव दिन साजरा केला जातोय. आणि या ठिकाणी आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील जे काही आदिवासी कल्चर आहे आणि प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक जातीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या कुलदेवांना पूजण्याची पद्धत, संस्कृती असते आणि ही संस्कृती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्रत्येकाची कुलदैवत, त्या ठिकाणी केली जाणारी पूजा कशी असते, काय असतं, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहावयास मिळतील. सो व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आपले पालघरचं भगत नागपूरचे कार्यक्रमात आपला हिरवा देव, आपले देवाची पूजा कशी करत ते प्रदर्शन करायला इथे हा आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा, इथं जो देव दिसत आहे तो कोणता देव आहे ना, इथं कोणकोणत्या देवाची पूजा करायची पद्धत दाखवेल आहे, जरा माहिती सांगा तुम्ही.
आता यो हिरवा देव आहे. हा हिरवा आपल्या कुलाचा कुलदेव आहे, तो कुलदेवता. आणि ते हा हिमाय आणि चेळा आहेत, ह्याची पूजा अलग मानता येत, त्याची पूजा अलग मानता येत. ते आपण हे खल्या पालीला तेव्हा आपण जर वरजणूक करायला लागलं 4 महिने, तेव्हा आपण जुनाच भात खायचं, जुनं डाळ काय तेच खायचं, नवं काय खायचं. तेव्हा दाढी बाडी पण हे करायचे नाही. हे आपली संस्कृती पिढून पिढ्याची ही वरजणूक. तेव्हा खल्या पालीला हे पुंज घालायचं, हिरव्याची एक बाजू हिरव्याची घालायची, एक बाजू हिमायची घालायची. हे हिरव्याची आहे जो तांदळाची घालायची ना, हिमायची आहे ते नागड्याची घालायची. नाचणी आपण सांगतो नागळी. ह्या असं एक पुंजा घाला खल्या पालीला. त्याला काय आपण संस्कृती काय द्यायचा, एखाद कोंबडा, त्याला फक्त एखाद नारेल आणि आपलं ते कोहलं, कोहलं म्हणजे कोहला फोडायचा, तिथं ते निवद वागरून हे करायचं. किंवा वालूक तर आपण दिवाळीलाच खाय. एवढे जे वरजणूक, जे वरजणूक करेल म्हणजे सगळंच नाही, वालूक नाही, केल नाही, मालिवा काहीच नाही.
म्हणजे कोणत्या टायमापाशी खात नाही, पाणी पडाय?
आपला म्हणजे काय जेठ महिना ना, आपण जेठ महिन्यापासून ते आपली पेरणी पेरणी जून जुलै पेरणी म्हणजे हा, म्हणजे तुला ते पाहिलं बियाणा काढला काय त्याचं सगळं वसनीत राहिलं.
पेरणी जून पालक.
ते भाई भगत बसलं सारखं हे खायचं नाही, हे तुला नडा पिडा आहे, हे तुला वरजणूक करायला लागेल, तुम्हाला खऱ्या पालेला देव करायला लागेल.
मग जरी सगळा भात पिकला कापला ना आपला खाल्याचा देव करेल.
खल्याचा देव करत तर तेव्हा हे सगळं केलं, मालिवा बोर हे तेव्हाच खाता येणार. तेव्हा ते ते पण खिल्यावर मरली चोरली केली काय, खिल्यावर गायन काम केलं आणि ते कोठी म्हणून सांगत त्याला, कोठी भरली का आपण घरापाली न्यायचं, गाईचे गोठ्या नेलं ना खुला पालेले न्यायचं, सगळं ते हे करायचं, संस्कृती सगळी हे केली. त्याचं काय बकरा कोंबडा त्याचं दिलं, सगळं हे केलं का सगळी संस्कृती एकानी वानगी केली, वालूक दोडक केलं, मालिवा हे सगळं हे केलं. मग तिथे वरजणूक केले, ते वरजणूक पाच पंच द्यायला ते आई बाप आई बाप जर वरजलं आपले मुलगा असून मग आपल्या आई बापाला आपले देणार, तेव्हा त्याचं सोयरे दायरे त्याला देणार, हे बाबा सावली भाकर काय, तेव्हा तेव्हा त्याचे उसटवण पडणार, दारू पाणी वाढणार, चांगलं काम चालू.
बाबा, इथं जो देव आपल्याला दिसत आहे ह्यो नेमका देव कोणता देव आहे, ह्यो देव कसा तयार केला जाय त्याची थोडीशी माहिती आम्हाला सांगा.
आता हो देव असा म्हणजे देव ते भाई भगत गायन कापूवाले भगत, बाण भगत वेगळं ना गायन वेगळं, असं करून हे पाच चौघा आणून आपण एखादे कुटुंबाने नेलं आपले सगळे परिवाराचा, तेव्हा पाच चौघ नेऊन तेव्हा हे लाकडाची आत खुली आणि हे कुलदेवता आहे.
आपला कुलदेवता आहे.
याच्यात देवता एक दोन देवता राहणार, सोन्याची एक चांदीची राहणार, असे प्रत्येक कुळाला तेव्हा बांधलं. आणि चौथ्या दिवशी सगळं एक रात्र अख्ख्या रात्र गायन काम, त्याला कुठं मरण करायला लागत, जिवंत करायला लागत, तेव्हा 2 किलो तेल कडवायचं व्हायचं, त्याकडे फाट्या लावायच्या, घुमणार बसायचा, गायन काम चालू, तो घुमणार जाईल. तेव्हा 2 किलो तेल कडवल्यानंतर त्याची शासा वेशा पाहिजे, वेश आला काय नाही वेश आला, मग हे आणखी बोट आणि हे ते 2 किलो तेल त्याच्यात बुडवून पाहायचं. त्या 6 रुपया किंवा काय आपले खून ठेवला ते एक ते ते भाव यांनी काढले पाहिजेत. खरा शेषात वेशात आला काय नाही आला,
म्हणजे आपले हे हिरवा देवा देवाचा वास म्हणजे देवाचा जीव हे ह्याच्यात बांधला जाईल,
बांधले जात गेला तेव्हा सगळा शेषवाक आला, सगळा वेशात चढला. मग सगळा त्याच्या वेश चढला, सगळा 2 किलो तेल हे झालं. मग सगळ्याचे सगळे कुटुंबाने 100, 200, 500 कुटुंबाला तरी पण हात घाललं पाहिजे, फाटे चालूच.
म्हणजे एवढी आपली आदिवासी देवापायी कुलदेव
ताकद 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 आहे. अग्नीने ते पेटत नाही, पाण्याने ते भिजत नाही, एवढाने ते हटत नाही, खरगाने ते तुटत नाही. अशी संस्कृती एक परंपरेची
परंपराची म्हणजे पूर्वजाची देण आहे ती.
देण आहे. हे असं आपल्याला हा कुलदेवा आजचे जाब जबान.
कुलदेवाची बांधणी होय तर जे रात्री जागरण किंवा जी गाणं बोलणार असत ती कोणत्या पद्धतीची गाणी, म्हणजे कोणती गाणी सांगून जागवत, म्हणजे कशी गाणी सांगत, कोणती देवाची नावा सांगून गाणी सांगत?
आता ते फक्त बाकी हिरव्याचा लावतील ते त्याचा मालुसा राजा, त्याचे दशावत महाराजा, त्याचा आई बाप हिरव्याचा, मग ते गाणं लावणार ते.
हिरव्याचा. मग तिथंच सगळा
मग सगळा सगळा भारू राहणार. मग ते 700 वंजारा, हाकी वंजारा, बॉम्बे वंजारा, त्याचं ते कामाटी. मग ते जसं नारायण देवाचं सांगणार, भैरवाचं सांगणार, चितोबा या आहे चितोबाचा सांगणार, असं सारे संस्कृत काय कठूनशी म्हणजे घाटावरशी आपण जो गाव असला ते गावात सगळी कोठी भारोडा नाही.
म्हणजे देवा वास आहे तिथं ते देवाचं ठेक ठेक
ठेक ते शिकत त्याला भोलावून सगळे देवाला आणायचं.
म्हणजे तिची ताकद, त्याची ताकद ती सगळी गोलाटून अंगात आणून लागते ना, ती ताकद ही आपल्या हिरवे देवाची.
ताकद त्याच्या अंगात भरली पाहिजे. गोलाटून याच्या अंगात ताकद भरली. हिरव्याची हा आपला कुल देव हिरवा. कुठे सरकारी दरबारी गेला तरी समजा जर नाव घेतला देवा मला पावलाच पाहिजे. कुठे काय एखादा रानाविनात गाय वासरू भुलला, देवा माझ्या गाय वासरू भुलला आहे, तू ह्याकडून तरी आणलाच पाहिजे, गवसलाच पाहिजे,
तर त्या गवसून दे
देल अशी ताकद आहे आपला कुलदेव, कुलदेवाचा.
आपलं कुलदेवा. मित्र हो, ये बाबा हा ते बाबाशी आपले फार पूर्वी भेटेल, म्हणजे 4-5 वर्षा अगोदर बाबाच्या सोबत आपलं व्हिडिओ पण हा हेच हिरवे देवाची बांधणी कशी केली ती तुम्हाला ते व्हिडिओत मी दाखवलं की हिरोबा देवाची पूर्ण बांधणीची प्रोसेस, हिरवा देव नेमका काय आहे, तिथं कसं गाणं बोललं जातं, सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यांनी व्हिडिओ दाखवले होते. आणि जो देवात हात घालायचा प्रकार होता ते देवामध्ये उकळत्या तेलामध्ये हात जरी टाकला, बोट टाकला तरी त्याचा चटका आपल्याला लागत नाही, एवढी आपल्या कुलदेवांमध्ये ताकद आहे. फक्त श्रद्धा विश्वास ठेवणं ही आपल्या नवतरुणांची गरज आहे, कारण आपल्या कुलदेवांना आता नवतरुण केले तरी दुरावत चाललेली आहे, पण खरं बघितलं विश्वास श्रद्धा असली तर या देवामध्येही ताकद आहे आणि त्या ताकदीचा आम्ही अनुभव सुद्धा घेतलेला आहे आणि भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेले आहे.
ते आपल्या पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील कऱ्हे गावातील भगत बाबा. आणि आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये बघितलं तर प्रत्येकांच्या कुलामध्ये हिरोबा हे कुलदेव आहेत आणि ती कुलदेवाची बांधणीची प्रोसेस काय असते, कोणत्या पद्धतीने कुलदेवाची बांधणी केली जाते, तेही आपल्याला बाबांनी चांगल्या पद्धतीने माहिती दिलं. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्या समाजामध्ये भात पेरणीपासून ज्या काही गोष्टी पाळल्या जातात त्या केव्हा खातात किंवा ते का पाळले जातात याचीही माहिती आपल्याला चांगल्या पद्धतीने बाबांनी दिलेली आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही बघा, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, तुम्हाला काही माहिती असेल त्याविषयी कमेंट्स करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जोहार, जय आदिवासी.